जय शिवराय मित्रांनो, तीन दिवसाच्या सुट्टीमध्ये मी चाललो आहे छत्रपती संभाजीनगरमधील देवगिरी किल्ला व त्याचबरोबर तिथे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले बारा ज्योतिर्लिंगामधील घृष्णेश्वर मंदिर, वेरूळची लेणी व भद्रा मारुती हे देवस्थान ही सर्व ठिकाणे मी पाहायला जाणार आहे. यासाठी दादरवरून मी सकाळी पाच बेचाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडली. माझा सर्व प्रवास हा जनरल डब्याने होता, पण मित्रांनो मी परतीचं तिकीट आधीच काढलं होतं तिसऱ्या दिवसाचं, कारण की येताना खूप गर्दी असे असे म्हणतात, म्हणून मी तिसऱ्या दिवसाचे छत्रपती संभाजीनगर ते दादर नऊ पन्नासची जनशताब्दी येथे ट्रेनचे तिकीट आधीच काढले होते. ट्रेनमध्ये सकाळचं जेवण जेवलो व आठ तासाच्या प्रवासानंतर दोन वाजता मी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनला उतरलो. प्रथम मी देवगिरी किल्ल्याला जाण्यासाठी रेल्वे स्टेशनच्या बाहेरच मी बस पकडली, ती म्हणजे बाबा पेट्रोल पंप या बस स्टॉपसाठी. बाबा पेट्रोल पंप या बस स्टॉपवरून सत्तावीस व बेचाळीस नंबरची वेरूळ ही आपल्याला बस पकडावी लागते. मला सत्तावीस नंबरची बस भेटली. ही बस तुम्हाला देवगिरी किल्ल्यावर नेते, तसेच पुढे तुम्हाला श्री घृष्णेश्वर मंदिर व वेरूळ लेणी इथेही तुम्हाला नेते. अर्धा तासाच्या प्रवासानंतर मी किल्ल्यापाशी येऊन उतरलो. किल्ल्यावर प्रथम पंचवीस रुपये प्रवेश फी तिकीट काढले व दुपारचे तीन वाजले होते. सहा वाजता हा किल्ला बंद होणार होता. माझ्याकडे टोटल तीन तास वेळ होता. तर चला करू हा किल्ल्याचा भुलभुलैयाचा प्रवास. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर समोरच तुम्हाला आजूबाजूला देवड्या पाहायला मिळतात. त्या देवड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तोफाही आहेत व त्या तोफांच्या बाजूलाच यांची माहितीही दिलेली आहे व त्याच बाजूला एक आणखी मोठी भली मोठी तोफ पाहायला मिळते आणि त्याच तोफेच्या बाजूला एक दरवाजा पाहायला मिळतो. त्या दरवाजाच्या खाली हत्ती शिल्प आहे. या हत्ती शिल्पाचा अर्थ म्हणजे दरवाजातून हत्ती आत येऊ शकत नाही व याच प्रवेशद्वाराच्या समोरच एक आणखी दरवाजा आहे. पाहू शकता हा नकली स्वरूपाचा आहे, कारण की शत्रू इथे आत आल्यावर तो फसला जावा यासाठी हा नकली दरवाजा केलेला आहे. हत्ती असलेल्या शिल्प प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आणखी एक प्रवेशद्वार लागते. त्यातून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला मंदिरे लागतात व डाव्या बाजूला तुम्हाला मस्जिद लागते व तिथूनच पुढे तुम्हाला सरस्वती विहीर पाहायला मिळते. पाहू शकता विहिरीची अवस्था अजूनही चांगल्या स्वरूपाची आहे. त्यानंतर पुढे आणखी आपल्याला देवड्या पाहायला मिळतात व त्याच देवड्यांच्या डाव्या बाजूला तुम्हाला हत्ती तलाव पाहायला मिळते. तिथूनच थोडे वर गेल्यावर तुम्हाला भारत माता मंदिर लागते. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला दगडी खांबा पाहायला मिळतात व समोरच आपल्याला भारत माते देवीचे दर्शन होते. पुन्हा मुख्य वाटेवर येऊन उजव्या बाजूला भली मोठी अशी चांद मिनार पाहायला मिळते आणि त्याच चांद मिनारच्या वाटेतून पुढे गेल्यावर तुम्हाला हमखास महाल पाहायला मिळतो. यामध्ये तुम्हाला देवी देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. पुन्हा मुख्य वाटेवर येऊन त्याच्या समोरच तोफांचा संग्रहालय पाहायला मिळतो. यामध्ये भरपूर प्रकारच्या तोफा इथे ठेवलेल्या आहेत.
मुख्य वाटेवरून चालत गेल्यावर समोरच तुम्हाला काळा कोट हा दरवाजा पाहायला मिळतो. काळा कोट दरवाजाच्या उजव्या बाजूला एक मंदिर आहे, पण त्या मंदिरात कोणत्याही देवी देवतांचे शिल्प नाहीये. चला तर करू काळा कोट या दरवाजातून आत काय काय आहे पाहू. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आपल्याला एक आणखी छोटा दरवाजा लागतो. त्या दरवाजाच्या उजव्या त्या देवड्यांमध्ये धान्य साठवून ठेवण्याचा हंडा असावा हा. पुन्हा आणखी एक प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आणखी एक तिसरा दरवाजा लागतो.
गडावर एकूण बावन्न दरवाजे आहेत.
व समोरच आपल्याला चिनी महाल पाहायला मिळतो. चिनी महाल पाहून झाल्यानंतर पुन्हा आणखी एक दरवाजा लागतो. त्यातून प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला एक बुरुज लागतो. त्या बुरुजावर पाहू शकता ही भली मोठी अशी मेंढा तोफ. ती पाहून मी पुन्हा बुरुजावरून खाली उतरलो व लोखंडी ब्रिज वरून जाऊ लागलो. याच्या आजूबाजूला पाण्याचे खंड आहे. पूर्वी इथे मगरी सोडायची, कारण की शत्रू इथून आत प्रवेश करता कामा नये. ब्रिज ओलांडून पण आता चाललेलो आहे अंधारी मार्ग. या भुलभुलैया पाहू शकता, हा अंधारी म्हणजे काळोख मार्ग. यातून शत्रू आत आला त्याला रस्ता भेटू नये असा हा मार्ग केलेला आहे. मीही थोडी वाट चुकलो, त्याच काही वाटेवरून मी वरती आलो व पुन्हा खाली उतरलो. यानंतर मी आता चाललेलो आहे बारा महाल या ठिकाणी. पुन्हा एक प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला मला गणेश मंदिर पाहायला मिळाले. गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. पुन्हा मी पायरी मार्ग चढू लागलो. सर्वात उंच भागावर येऊन मला समोरच बारा महाल हे दिसू लागले. त्यातून आत प्रवेश केल्यावर पाहू शकता महालाचे हे सुंदर असे बांधकाम. त्यातील खिडकीतून संपूर्ण किल्ल्याचे दर्शन घेतले. काही वेळ विश्रांती करून त्याच महालाच्या एका छोट्याशा वाटेने वरती आपण बुरुजावर जाणार आहे. तर एका बुरुजावर मला काळा पहाड अशी तोफ पाहायला मिळाली व आणखी पुढे सर्वात उंच एका बुरुजावर मला दुर्गा तोफ पाहायला मिळाली. किल्ला हा तुमचा तीन ते चार तासात आरामात पाहून होऊ शकतो. आता मी वस्तीसाठी देवगिरी किल्ल्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या भद्रा मारुती या भक्त निवासामध्ये जाणार आहे. तुम्हाला श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगामध्येही तुम्हाला राहण्यासाठी रूम्स पाहायला मिळतात पाचशे ते आठशे रुपयामध्ये, पण मी स्वस्तात मस्त अशा भक्त निवासामध्ये राहायला जाणार आहे. पुन्हा देवगिरी किल्ल्यावर खाली उतरून रिक्षा पकडली ती म्हणजे भद्रा मारुतीसाठी. भद्रा मारुती या मंदिराच्या भक्त निवासामध्ये पोहोचलो व इथे येऊन मला समजले की सर्व रूम फुल झालेले आहेत. पण तिथल्या लोकांशी चौकशी केल्यावर मला त्यांनी भक्त निवासाच्या मोठ्या अशा हॉलमध्ये राहण्यास परवानगी दिली व त्याच भक्त निवासामध्ये रात्रीचे जेवण केले व रात्रीची झोप घेतली.